हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला आता स्वयंपाक करायचा आहे. अयो, स्वयंपाक करायच्या आधी मस्तपैकी थंडी लय वाजायला लागली. हे बघा, चहा पिली पहिले तर बसून इथं मस्त गरमागरम असा अद्रक अद्रकवाला चहा बनवला, चहा पिली आणि आता स्वयंपाकाला लागायचं. तर स्वयंपाकाला लागायचंय. अजून काही पोरं आलेली नाही आहेत कामावरनं. पोरं अजून दोघं पण दिवस पाळी चालू झाली, दोन्ही पोरांची दिवस पाळी चालू झाली. तर चला आता स्वयंपाक करणारे, स्वयंपाक काय करणारे सांगते मी तुम्हाला, दाखवते पण. तर आता पहिले ना हे तर निवांत बसून पहिले तर ना गोदड्यांमध्ये म्हणजे ना असं कांबळ हे का असं हे का हा असं झाकून झुकून मस्त बसून पहिले तर चहा पिली. आता चहा पिल्यावर आता ह्या का ही रग काढती बाजूला, रगच घेऊन बसलेली आहे. तर रग काढती बाजूला आणि आता स्वयंपाकाला लागती. संध्याकाळ वाज झालेले आहेत, आता सहा साडेसहाचा टायमिंग झालेला आहे. मस्त जोतबत्ती करती आणि स्वयंपाकाला लागती. पोरं अजून कोण नाहीये, मी एकटीच बसलेली, आपली चहा बी पिली. आता पोरं आल्याच्या नंतर परत चहा बनवणार त्यांच्यासाठी. आंघोळीला पाणी पण ठेवलेलं आहे बघा, हे बघा. तर आंघोळीला पाणी पण ठेवलेलं आहे आणि आता एकटीच आहे. आता जरा वेळाने तुम्हाला आहे ना मी स्वयंपाक करता करता दोन्ही पोरं पण येतील आणि घर नुसतं भरलेलं पण वाटेल. हा तर चला आता बनवू आपण स्वयंपाक, भेटू आपण स्वयंपाकाला आता. हा चला आता मस्तपैकी हे बघा केलेली आहे सुरुवात. सुरुवात काय केली आहे बघा, आपलं मस्तपैकी तेल गरम झालेलं आहे. भाकरी पण केल्या बाजरीच्या मी, हात पण असाच आहे बघा अजून आहे का, बाजरीच्या भाकरी केल्या. कारण आहे ना अजून स्वयंपाक राहिलेला आहे बराच पण. चला आता मस्त तेल गरम झालेलं आहे आणि मी आता टाकून घेते हिरवी मिरची आणि लसण आणि कांदा. हा चला आता कांदा टाकून घेतलाय. चला आता हे बघा मस्तपैकी कांदा, हिरवी मिरची, लसण छानपैकी फ्राय झालेला आहे. हम्म हो का. आणि आता आपल्याला बनवायचं आहे काय माहिती का, हे का मेथीची भाजी गरम मस्तपैकी धुवून खळा खळा आणि मेथीची भाजी बनवायची. बादलीभर पाणी घेतलंय हो का. हा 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 डाळ डाळ ऋषी म्हणतोय मम्मी डाळ. ऋषी आला बरं का. हे बघा हे डाळ मुगाची डाळ टाकून. ऋषी म्हणतोय मम्मी डाळ टाकून बनवणार आहे का? तर म्हणलं हा. दोन्ही पोरं आली बघा, आत्ता आली कामावरनं साडेसात वाजता, कारण दिवस पाळी चालू झाली ना पोरांची. रात्री रात्रीचे जेवणाला तुम्हाला दोन्ही पोरं दिसतील आज. आज नाही पूर्ण आठवडाच दिसणार आहे, नाही पंधरा दिवस, कारण पंधरा दिवस रात्रपाळी, पंधरा दिवस दिवस पाळी असते. तर दोन्ही पोरं तुम्हाला आता जेवणाला दिसतील पंधरा दिवस रात्रीच्या जेवणाला. दिवसाच्या जेवणाला तर काय नाही, मी एकटीच असते. हां, पण रात्रीच्या जेवणाला तर दोन्ही पोरं दिसतील. तर चला ह्यात मीठ टाकून घेते आम्ही. चला आता हो का मस्त मीठ टाकले आणि आता मी टाकते मस्तपैकी मेथीची भाजी. आणि मेथीची भाजी टाकून नंतर टाकणार आहे मी डाळ. अशी सगळी टाकून घेते, हिरवीगार मस्त भाजी आहे बघा. चला आता आता फिक्की डाळ बनवायची दुसरी वरण. तर फोडणीचं वरण बनवणार आहे. तर त्यासाठी मी काय केलं आहे माहिती आहे का, मी ह्यात टाकली लाल तिखट मिरची आणि हळदी. आपण जरा चरचरीतच बनवायची. आता टाकून घेते हो का मस्त धुतलेली डाळ पहिले टाकून घेते. चला तुम्हाला माहिती आहे ना मस्तपैकी हो का आता टाकले लाल तिखट ते. तुम्हाला माहिती आहे ना बाजरीच्या भाकरी संग तिखट डाळ चांगली भाजी मेथीची चरचरीत झणझणीत भाजी चांगली लागते मेथीची. त्याच्यामुळे लाल तिखट पण टाकलंय, हिरवी मिरची पण टाकली आणि ह्या का बाजरीच्या भाकरीसुद्धा बनवल्यात. बाजरीच्या भाकरी पण छानपैकी बनवून घेतल्यात. आता पोरांसाठी आता डबल मला अजून काय करायचं माहिती आहे का, अजून बनवायचं आहे हे गव्हाच्या रोट्या आणि वरण बनवणार आहे फोडणीचं. आणि आता बघू आता काय बनवते अजून, पण जे बनवल ना ते तुमच्या पुढे येईल. हा पाणी आलं बघा,
आणलं पाणी आणलं आणलं.
आणलं पाणी, ताजं पाणी तिकडनं आणते डिग्गीवरनं. तर आपलं मी ज्योतबत्ती केलेली आहे पहिलीच, हे बघा सगळं झालेलं आहे ज्योतबत्ती. अजून भोग भोग तर आता तयार चाललंय स्वयंपाक करायचा. हे बघा मस्तपैकी झणझणीत अशी मेथीची भाजी टाकली शिजायला. हे बघा आणि दोन्ही पोरं आली कामावरनं. तर चालले आता माझा स्वयंपाक मस्तपैकी. हे बघा गरमागरम काय का असं थंडीमध्ये असे गरमागरम छान लागतं बघा, काही बनवा. आणि थंडीचा महिना असला ना, थंडीचा महिना काय सगळेच थंडीचंच आहे सगळं हे आता दोन तीन महिने आता फ फे मार्चपर्यंत इकडं म्हणजे हरियाणामध्ये मार्चपर्यंत थंडी असते लई.
अफाट थंडी असते बघा. तर हे बघा मस्तपैकी मी आता तुम्हाला बोलत बोलत भाजी टाकलेली आहे फोडणीला शिजायला आणि दोन्ही पोरं आलेली आहेत. हे बघा, एक तर हे रिशू आहे इथं, हाय करते.
हाय.
हां, एक हे रोहन आहे इथं, हाय करते.
हाय.
हे का दोन्ही आधी कामावर आत्ताच आल्यात, अजून कपडेच काढायचे चालले.
बर्फ पड़ गई पहाड़ा पे.
हा बरफ बाहेर तर थंडी.
ठंडी हवा चल रही है. हाँ.
पोरं म्हणतात पाणी आणाय गेली ना आता, तर म्हणतात मम्मी पार बरफचं पा बरफ पडायला लागलाय तिकडं. बरफ म्हणजे नाही का घराच्या बाहेर गेलं की असं ते फवा. हा
पहाड़ा पे पहाड़ा पे बर्फ पड़ गई.
पहाडा पर पहाड कुठे आहेत आपल्या इथं जवळ नाहीत, लांब आहेत.
हाँ,
हा पर जम्मू, हा हा जम्मू जवळ आहे ना. मन जम्मू मनाली व कुल्लू मनाली सगळं जवळ आहे ना, त्यामुळं ते थंडीचं इकडं येतं बघा. तिकडं आहे ना कुल्लू मनालीमध्ये, तिकडं कुठं बर्फ पडला असेल पहाड तिथून, तर ते थंडी हवा आहे ना ती इथं आम्हाला जवळ आहे ना, त्याच्यामुळे इकडं जास्त लागते बघा. आणि त्याने सगळं असं आहे ना हातपायच वाकडं होत्यात नुसतं बाया थंडीचं. तर चला आता मी अजून दाखवते तुम्हाला पुढं. चला या मस्तपैकी सगळ्यांनी चहा प्यायला. चहा बनवलाय बघा आत्ता पोरांसाठी. मी पिलती त्यातच बनवला, पहिला मी बनवला होता, आता पोरांसाठी बनवलाय चहा. आणि तुम्ही पण या चहा प्यायला. आता कुकर ठेवते आणि कुकरमध्ये मस्त फोडणीचं वरण बनवते. मेथीची भाजी, फोडणीचं वरण आणि बाजरीची भाकरी आणि गव्हाच्या भाकरी, नाही गव्हाच्या रोट्या. चला आता ह्या का मस्तपैकी तेल गरम झालेलं आहे. आता मी ह्यात जिरं टाकते. जिरं टाकलंय. आता त्या कोथिंबीर पण आता याने टाकते मी ह्यात कांदा, हिरवी मिरची आणि लसण. चला आता मस्त कांदा झालेला आहे. आता मी टमाटर आणि धनिया टाकून घेते. चला आता टमाटर धनिया टाकून घेतलाय. आता ह्यातच टाकते मी हळदी आणि थोडंसं लाल तिखट नमक. हा चला आता हळदी, लाल तिखट आणि नमक, टमाटर, धनिया हा का टाकून घेतलंय सगळं. आता आपल्याला बनवायचंय बनवायचं तर होतं फोडणीचं वरण. फोडणीचं वरण बनवायचं होतं ना, पण ते झालं कॅन्सल. आणि आता बनवायचे आपल्याला हे का मसूरची डाळ. हा मसूरची डाळ सापडली तर मसूरची डाळ बनवायची आता. तर चला हे बघा मस्तपैकी आता आपली भाजी पण झालेली आहे मेथीची. ह्या का आहे का दिसते का नाही काय माहिती.
कारण हे दुसरा फोन आहे आता. एवढा दिवस रोहनचा फोन होता, कारण त्याची दुसरी पाळी. आता मला तो आलाय तर आता मला माझा फोन घेतलाय मी. बघा आहे का. तर ही आपली भाजी झालेली आहे मेथीची, झाली आता बंदच करते मी. आणि ह्या का इकडं आपली हे डाळ मसूरची, साबत मसूर, अख्खा मसूर. चला आता पाणी घेते टाकून. चला आता मस्त डाळ होऊन द्या आता ही. आणि ही डाळ झाल्याच्या नंतर रोट्या बनवायच्यात अजून गव्हाच्या. लय काम लय काम आहे. तर चला हो का मेथी पण झालेली आहे आणि इकडे साबत मसूर पण बनवलेली आहे, अख्खा मसूर. आता पीठ मळते रोट्याचं, मस्त हुशामार पीठ मळून घेते. हां, हे काय पाणी गरम केलं पीठ मळायला. हो का आता थंडी आहे ना, तर गार पाण्यात पीठ मळता येत नाही, त्यामुळे गरम करावं लागतं पाणी पीठ मळायला. चला आता घेते रोट्या बनवून मस्तपैकी. बाजरीच्या भाकरी बनवल्या, मेथीची भाजी बनवली, साबत मसूर बनवला, अख्खा मसूर, अख्खा मसूरची डाळ बनवली मस्त अख्खा मसूर. आणि आता गव्हाच्या रोट्या. तर हे झालं आता सगळं स्वयंपाकच झाला पूर्णपणे. आता दूध टाक, दूध ठेवायचं अजून गरम करायला, दूध नाही गरम केलेलं. पोरांसाठी सकाळ सकाळ दूध पिऊन जातात ना ड्युटीला. बाकी मग सगळी कामं झाली बघा स्वयंपाकाची तर आजची, तर आजच्या दिवसाचं. आणि बाहेर हे आवाज येतोय का तुम्हाला? ठक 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 आवाज येतोय ना? हा, ते काय ते चाललंय, जाळी लावायचं चाललंय खिडकीला. लय मच्छर येतात आतमध्ये, त्याच्यामुळं अशी टेम्परवाळी टेम्पर वाय टेम्पर नाही का, टेम्पररी जाळी असते ती आणली आहे. तर चला अशा मस्त टोपलाभर रोट्या बनवल्यात बघा आता. हे बघा, ह्या तर खाली तर ह्या का बाजरीच्या आहेत, ह्या बाजरीच्या आहेत खालच्या. आणि ह्या सगळ्या अशा टोपलंभर रोट्या मी ह्या अशा एका एका ठेवल्या माहिती आहे का आता. ह्या एका एक ह्याच्यामुळे ठेवल्यात मी, क कारण आहे ना गरम राहत्याल. हां, गरम पण ठेवणं मुस हे ना. आता थंडीमध्ये अशा उघडून ठेवल्या का नाही, अशा उघडल्या ना, अशा अशा उघडून ठेवल्या ना अशा, तर काय होतं माहिती आहे का त्याचं, गार होत्यात लगेच, बर्फासारख्या होत्यात. त्याच्यामुळे हे बघा असं अशा ठेवावं लागतात. तर चला आता मस्तपैकी रोट्या बनवल्यात. कुकर पण आपला झालेलाच आहे.
आणि स्वयंपाक पण झालाय आता माझा, स्वयंपाक पण झाला. तर चला मस्तपैकी हे बघा आजचा आपला स्वयंपाक तयार आहे. मेथीची भाजी मस्त, मुगाची डाळ, लाल तिखट, हिरवी मिरची, लसूण सगळं टाकून बनवली मस्त छानपैकी झणझणीत अशी मेथीची भाजी. हां, आणि हे बनवले आपले साबत मसूर, अख्खा मसूर. तर हे अख्खा मसूर बनवलेला आहे बघा, गरमागरमच आहे. आणि हे आपला राईस आहे आणि हे गव्हाच्या रोट्या आणि ही बाजरीची भाकरी. तर हे आजचं आपलं असं जेवण आहे बघा. हे बघा, आणि या सगळ्यांनी जेवायला हां हाय.
हाय.
आणि कसं वाटलं ते पण सांगा. हे बघा तिथं कामं चालल्यात, कारण काम दिसतंय का नाही दिसत ना, तर त्यांची कामं चालल्यात.
हाय.
तर आता पहिले तर मी झाकून ठेवते. हे बघा आता हे ठेवते, असं झाकून ठेवलं म्हणजे गरम राहतील. अजून घे नाही लावलं बरं का रोट्यांना, घे नाही. आता गरम गरम ते पोरं खात्याल, कसे काय करतात खात्यात, खाऊ द्या बाबा. आता हे पहिलं तर झाकून ठेवते असं. हे बघा, ताटं पण घेऊन आलेली हे बघा, ताटं वाट्या पण घेऊन आलेली आहे, कारण आपल्याला जेवण करायचं, अजून काही जेवायचं नाही. अजून त्यांचं काम दाखवते मी काय चाललंय त्यांचं. हे बघा, तर त्यांची कामं दाखवते मी तुम्हाला. पहिले पहिले झाकून ठेवलं हे बघा, असं झाकून ठेवावं लागतं हे का. मंदिरमध्ये झालंय बरं का आपलं. हे का मंदिरचा मंदिरचं म्हणसाल तर का मंदिरचं असं नैवेद्य दिलेला आहे मंदिर पुढं, पण पाणी पण ठेवलेलं आहे मस्त. आणि पोरांची कामं दाखवते. अंधारात दिसतंय का नाही तुम्हाला काय माहिती. तर ह्या का आता कामावरून आल्यात ना, आणि रात्रीचं उशिरापर्यंत काय करा, हे करायलाच पाहिजे.
काय दिसतंय?
हे का हे उंदीर मामा आहे ना, ते आतमध्ये येतो इथून, त्याच्यामुळे बघा ही अशी आता जाळी आणली. हे का ही दिसते का जाळी,
केलं गेलं तो क्लास काढले ना
ही अशी जाळी घेऊन आलेलो आहे आणि ही अशी जाळी लावलेली आहे बघा.
तो काढणे पाहिजे क्लास गेला.
तर आता हे दोघांचे कामं चालल्यात पोरांचे इथं. ह्या का रोहन आणि इथं रिशू. आणि अजून जेवायचे कामावरनं येऊन पोरांचे हो का ही कामं. पहिले तर बाजारातून जाळी घेऊन आली, जाळी आणल्याच्या नंतर हे बघा आता रात्रीचे वाजल्यात नऊ, साडेनऊ वाजले, पावणे दहाचा टायमिंग झालेला आहे. अजून जेवायचा पत्ता नाही. सकाळी पाच वाजता घरं सोडतात पोरं. आज साडेसात वाजता आली आणि आल्याच्या नंतर पहिले तर पाणी घेऊन आली बघा. पाणी आणल्याच्या नंतर हे बघा, आंघोळ केली रोहननी, रिशूनी आणि आंघोळ करून ह्या आता त्यांची ह्या ही कामं चालू झाल्यात. तर चला आता बघू आता ही कवा होत्या, तिथून पुढं आमचं जेवण. रोहन हाय करते,
हाय.
रिशू हाय करते.
हाय.
तर चला आता ही अशी कामं चालले दोन्ही भावांची ह्यांची. आता मी बघते वाटतंवर जवळ होत नाही तवर. तर आजचा व्हिडिओ मला वाटतं मी इथंच थांबवते. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हां.